पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Dombivli MIDC निवासीमधील evergreen cycle प्रेमी ग्रुपतर्फे 3 जून आंतरराष्ट्रीय सायकल दिन निमित्त आज एक सायकल फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. यात एकूण अंदाजे 40 जण सहभागी झाले होते. निवासीमधील काही प्रमुख रस्त्यावरून फिरून त्यांनी घोषणेद्वारे पर्यावरण, आरोग्य व व्यायाम संदर्भात जनजागृती केली. याच सायकल ग्रुपतर्फे महिला, पुरुष आणि मुले असे एकूण 42 जण पंढरपुरात आषाढी एकादशी निमित्त वारीत सहभागी होण्यासाठी सायकलने दिनांक 18 जून रोजी निघून 22 जून रात्री परत येणार आहेत. येथील वास्तव्यात पंढरपुरात येणाऱ्या वारकऱ्यांची सेवा, मदत हे सर्वजण करणार आहेत. त्यांच्यासोबत बस, टेम्पो, रुग्णवाहिका राहणार आहे. या पंढरपूर वारीसाठी या सायकल ग्रुपला आणि वारकऱ्यांसाठी ज्यांना आर्थिक व वस्तू स्वरूपात पाण्याच्या बॉटल, एनर्जी ड्रिंक्स, औषधे, बिस्किटे, शेंगदाणे, बटर चिक्की, ORS drinks, फळे इत्यादी खाद्यपदार्थ मदत करण्याचं आहे. त्यांनी सढळ हस्ते मदत करावी अशी विनंती करण्यात येते. त्यासाठी संपर्क करू शकता सौ हर्षल सरोदे, 8424927311, शुभम उदबत्ती स्टॉल, कावेरी चौक, MIDC, Dombivli.